तर नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? श्रावण महिन्यातील सती आणि शिवविवाहाची कथा आपण आता पूर्ण बघणार आहोत. तर ही हिंदू धर्मातील एक अत्यंत अशी पवित्र आणि भक्तिपूर्ण कथा आहे. ही कथा देवी सती आणि भगवान शंकर यांचं प्रेम, समर्पण आणि विवाह याभोवती केंद्रित आहे. विशेषतः श्रावण महिना भगवान शिवाचा अतिप्रिय महिना मानला जातो आणि या महिन्यात या कथेचे महत्त्व अधिक वाढते. तर सती आणि शिवविवाह आपण आता संक्षिप्त रूपामध्ये याची कथा बघणार आहोत. तर जसं की नंबर 1, सतीचा जन्म. प्राचीन काळी दक्ष प्रजापती हे ब्रह्मदेवांचे पुत्र होते. त्यांची कन्या सती ही आदिशक्तीचा अवतार होती. सतीला लहानपणापासूनच भगवान शिवाची भक्ती करण्याचे वेड होते आणि ती शिवलिंगाची पूजा करत असे आणि मनोमन शिवालाच ती पती मानत होती. तर नंबर 2 म्हणजेच याचा दुसरा भाग की दक्षाचा विरोध. तर सतीच्या या भक्तीला तिचे वडील दक्ष प्रजापती अजिबात मान्यता देत नव्हते. त्यांना वाटत होते की शिव हे अघोर आणि अघोरी व्रत करणारे, स्मशानवासी, व्याघ्रचर्म परिधान करणारे आणि सर्वसामान्य समाजाला न रुचणारे आहेत. त्यामुळे दक्षाने शिवाची सतीचा विवाह होऊ नये म्हणून खूप प्रयत्न केला. नंबर 3 म्हणजेच सती शिव विवाह. तरीही सतीने कठोर तपस्या करून भगवान शिवाला प्रसन्न केले. अखेरीस शिव प्रकट झाले आणि दोघांचा विवाह थाटामाटात झाला. ब्रह्मा आणि विष्णूंसह सर्व देव या विवाहासाठी उपस्थित होते. हा विवाह धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर दक्षयज्ञ आणि सतीचा त्याग. विवाहानंतर एकदा दक्षाने एक भव्य यज्ञ आयोजित केले, पण त्यात शिवाला निमंत्रण दिले नाही. सती हे ऐकून खूप दुःखी झाली आणि विना अनुमती तिथे गेली. तिने शिवाचा अपमान होताना पाहून तिला असह्य झाले आणि ती वेदनांनी होरपळून गेली आणि यज्ञकुंडात स्वतःला आहुती दिली. वीरभद्राचा उदय आणि दक्षाचा विनाश. त्यानंतर सतीच्या मृत्यूनंतर शिव अत्यंत क्रोधित झाले. त्यांनी आपल्या जटांमधून वीरभद्र आणि भद्रकाळी यांना निर्माण केलं आणि पूर्ण यज्ञ त्यांनी विध्वंस केला. नंतर दक्षाला शिक्षा देऊन त्याला पुन्हा जीवनदानही दिले. सतीचा पार्वती रूपात पुन्हा पुनर्जन्म झाला. सती यानंतर हिमालय राजाच्या घरी पार्वती म्हणून जन्माला आली. तर पुढे तिने पुन्हा कठोर तप करून शिवाला पती म्हणून प्राप्त केले. दोघांचा विवाह पुन्हा झाला आणि त्यांचे मिलन हे सृष्टीच्या संतुलनासाठी अत्यंत असे आवश्यक मानले जाते. तर अशा प्रकारे आपण सती आणि शिवाची कहाणी बघितली. तर आता आपण श्रावण महिन्यातील जे काही महत्त्व आहे ते बघणार आहोत.
तर श्रावण महिन्यात भगवान शिवाची उपासना विशेष करून केली जाते, हे तर सर्वांना माहितीच आहे. तसेच सतीच्या शिवभक्तीप्रमाणेच अनेक स्त्रिया या महिन्यामध्ये सोमवारचे व्रत करतात. विवाहासाठी योग्य वर मिळावा म्हणून अविवाहित कन्या सतीप्रमाणे तपही करतात आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी विवाहित स्त्रिया शिवपार्वतीची पूजा करतात. आणि जर तुम्ही जोडीने पूजा केली तर अधिकच लाभ होतो. आता वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. आणि जर काही प्रश्न उत्तरं असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे आपण आज सतीची आणि पार्वती म्हणजे सती म्हणजेच पार्वती आणि शंकर महादेव म्हणजेच भगवान, तर त्यांची कथा आपण येथे बघितली आहे. तर अशा प्रकारे श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही पार्थिव शिवलिंग करून घरामध्येही, जर तुम्हाला मंदिरात कुठे जमत नसेल तर तुम्ही पार्थिव शिवलिंग करून त्याचीही पूजा घरी करू शकता आणि कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळेत केले तरीही चालते. जसं की आपण आईवडिलांच्या घरी जाताना अगोदर विचारत नाही का मी कोणत्या वेळेस येऊ, तसेच आपले महादेव आणि पार्वती माता आहेत, तर तिथे जाताना आपण कोणत्याही वेळेला जाऊ शकतो आणि कोणत्याही वेळेला त्यांची पूजा करू शकतो. जसं की इतर देवांमध्ये आपण विष्णू घ्या, गणेश भगवान घ्या, यांच्या इथे आपण सकाळी किंवा संध्याकाळी जातो, तर तसे इथे आपण कोणत्याही वेळेला जाऊ शकतो. आणि आपल्याला तिथे बेलपत्र, जसं की धतुऱ्याचं फूल असतं किंवा मग अजून शमीपत्र, पुन्हा भस्म, ह्या ज्या शिवाला जास्त प्रिय ज्या गोष्टी असतात, दूध, दुधाचा अभिषेक, पंचामृत, जे काही असेल तुमच्याकडे, जर काही शक्य नसेल तर तुम्ही तांदळाचा एक दाणासुद्धा वाहिला तरी तो खूप महत्त्वाचा आहे. पूर्ण मनाने, पूर्ण भक्तिभावाने आणि हो, ही वस्तू किंवा मग ही जी गोष्ट आहे ही माझी झाली आहे असा विचार केला ना तर ती लवकर मिळते. तुम्ही जर देवाकडे प्रार्थना करणार माझं हे नाही आहे ते नाही आहे, तर देव नाही तर ब्रह्मांड जो असतो तो ब्रह्मांडही हाच विचार करतो. त्यामुळे आपल्या मनात अगोदर चांगल्या भावना निर्माण होणं आणि मग त्या भावनांना ब्रह्मांड कॅच करतो. त्यामुळे तशी जशी आपण आज्ञा देतो तशीच ती स्वीकारतो. त्यामुळे आपण अगोदर होकार दिला पाहिजे की नाही, हो हे माझ्याकडे आहे, मी अमीर आहे, मी श्रीमंत आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे. तर ब्रह्मांडालाही वाटतं की नाही हो, याच्याकडे पण खूप पैसा आहे. तर हा एक युनिव्हर्सचा भाग झाला की आपण आता सतीची कहाणी बघितली. तर तुम्ही जर यूट्यूबला सर्च केलं तर ब्रह्मांड युनिव्हर्स याच्या विषयी जी माहिती आहे ती खूप छान आहे. तर धन्यवाद.